Good afternoon, students. I am Balaji More and welcome to Y P Academy, the largest live platform for all competitive exam in all over Maharashtra. So friends, Y P Academyच्या या चॅनलवर आणि Y P Academyच्या या ऍप्लिकेशनवर मी बालाजी मोरे टीईटी ची online batch two thousand twenty one साठी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी बालाजी मोरे तुम्हाला शिकवणार आहे इंग्रजीचा जो काही टीईटी ला येणारा ग्रॅमॅटिकल पोर्शन आहे तो पोर्शन. तर विद्यार्थी मित्रांनो, आज मी काय तुम्हाला बेसिकली हा सिलेबस स्टार्ट करणार नाहीये, कारण आपली ही जी काही बॅच आहे ही बॅच आपण थर्ड ऑगस्ट पासून सुरुवात करणार आहोत. थर्ड ऑगस्ट ही जी बॅच आहे अगदी झिरो पासून आपण सुरुवात करणार आहोत, अगदी बेसिक पासून करणार आहोत. पूर्ण जे काही ग्रॅमॅटिकल कन्सेप्ट आहेत, जे काही बेसिक रूल्स आहेत ते पूर्ण रूल्स आपण थर्ड ऑगस्ट पासून सुरुवात करणार आहोत. तर आज मी तुम्हाला अतिशय डेमोसाठी एक छोटासा कन्सेप्ट शिकवणार आहे आणि तो आहे use able to and unable to. Okay, so then let's start. Use able to oblique
इथं total
unable to. तर ग्रामर मध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सेंटेन्स काय करावं लागत असतं, ट्रान्सफॉर्मेशन करावं लागत असतं, but without changing its original meaning.
बॅलन्स त्याच्या
आपण जेव्हा इंग्रजी ग्रामर मध्ये सेंटेन्सचं ट्रान्सफॉर्मेशन करत असतो तेव्हा बेसिकली तो जो ओरिजिनल मिनिंग आहे तो मिनिंग आपल्याला चेंज करता येत नाही. तर अगदी त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण एबल टू आणि अनेबल टू वापरणार आहोत त्या पद्धतीने मग आपल्याला त्याचा ओरिजिनल मिनिंग न चेंज करता वापरावं लागणार आहे. तर एबल टू आणि अनेबल टू चा अर्थ काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, एबल टू म्हणजे सक्षम असणे किंवा त्याच्यामध्ये काय असणे, ॲबिलिटी, ॲबिलिटी असणे.
वन मायनस करायचं.
अनेबल टू म्हणजे डिसएबिलिटी, त्याच्यामध्ये काय नाहीये, क्षमता नाहीये. आणि एबल म्हणजे क्षमता आहे, कॅपेबल आहे, तो तो करू शकतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आपण आता पहा, मी तुम्हाला पूर्ण काही डीपली कन्सेप्ट सांगणार नाहीये, तर मी एक तुम्हाला अगदी छोट्यापणे सांगणार आहे की आपण मॉडल यूज करत असतो आणि मॉडल आपण कोणतं यूज करत असतो बघा, प्रत्येक each and every modal use for a specific situation, specific purpose, आहे का नाही?
वन वन मायनस करायचं वन.
प्रत्येकच मॉडेल काय केलं जातं, एका वेगळ्या पर्पज साठी काय केलं जातं, यूज केलं जातं. आणि आपण काय करत असतो पहा, कॅनचा वापर.
इकडे मल्टिप्लाय
ओके, पहा
तीनला खाली आणा.
कॅनचा वापर सुद्धा आपण कॅन कशासाठी यूज करत असतो, एक म्हणजे ॲबिलिटी सांगण्यासाठी आणि दुसरं म्हणजे परमिशन सांगण्यासाठी, आहे का नाही? I can speak in English, can I come in sir, I can speak in English, that's ability. आणि can I come in sir, permission मागत असतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो कॅनचा वापर आपण प्रेझेंट मधली ॲबिलिटी सांगण्यासाठी करत असतो. आणि मग सर पास्टची ॲबिलिटी सांगण्यासाठी काय करावं लागेल, मी जर पास्ट मध्ये इंग्रजी बोलण्यासाठी कॅपेबल असेल तर मी काय यूज केलं पाहिजे, तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपण वापरत असतो कुड वापरत असतो. ओके, जर आपल्याला पास्टची ॲबिलिटी सांगायची असेल तर आपण कुड वापरणार आहोत.
Four minus four
म्हणजे तुम्हाला ते एक गोष्ट क्लिअर झाली असेल की सर कॅनचा आणि एबल टू चा मिनिंग सेम आहे, तर आणि कुडचा सुद्धा सेम आहे, पण अनेबलचा असं होतं, जर वाक्य निगेटिव्ह असेल तर आपण काय करत असतो?
Minus four by three minus three by
unable वापरत असतो. तर मी एक छोटासा तुम्हाला चार्ट काढून दाखवेल, जेणेकरून तुम्हाला त्या चार्ट मधून सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
चार दोन्ही आठ, दोन पाच,
पहा, नवीन नवीनच आपण लेक्चर सुरू केले आणि बेसिक कन्सेप्ट नाहीये आणि हा जो टॉपिक आहे सेंटेन्स ट्रान्सफॉर्मेशनचा मी मधातून सुरू केलेला आहे.
इथं असं एक काय सबट्रॅक्ट करायचं?
पहा, एक छोटासा मी तुमच्यासाठी चार्ट काढतो.
S S
present, okay, आणि पास्ट.
माझं
चला, प्रेझेंट आणि पास्ट.
सात
आता प्रेझेंट मध्ये काय घेत असतो आपण?
म्हणजे multiplication
Can oblique can't सुद्धा. जर प्रेझेंटचा निगेटिव्ह सांगायचा असेल तर कांट घेत असतो आणि पास्ट मध्ये मग सर कुड
असं करून बघायचं दोन कोणते असं करून बघायचं. ठीक आहे. आता सात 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 सत्तावीस सत्तावीस
किंवा couldn't, could not, can not, couldn't.
सात सात त्रिक एकवीस, सेवन थ्री सेवन सेवन तीन नऊ, नऊ त्रिक सत्तेचाळीस.
मग हेल्पिंग वर्ब कोणतं घ्यायचं? कारण हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. मग हेल्पिंग वर्ब नेमकं कोणतं घेणार आहोत?
याला सात आठ
तर हेल्पिंग वर्ब विद्यार्थी मित्रांनो कॅन साठी घ्या एम is R आणि कुड साठी घ्या was आणि wear.
असं three into divide by one
Okay, तर प्रेझेंट मध्ये कॅन आणि कांट, पास्ट मध्ये कुड आणि कुडंट.
तिकडे भास तुम्हाला पंधराने
तर जर प्रेझेंट मध्ये आलं तर एम is R घ्या आणि पास्ट मध्ये आल्याच्या नंतर वॉज आणि वेअर घ्या.
तीन एक दोन, तीन दोन
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता एबल कधी वापरायचं, अनेबल कधी वापरायचं?
दोन्ही
आता एबल म्हणजे सक्षम असणे आणि अनेबल म्हणजे त्याच्यामध्ये डिसएबिलिटी आहे, तो असक्षम आहे.
दोन
तर जर वाक्य
चौथी पाचा पाचा
can oblique
समजलं?
could, चला आपल्याला कॅन आणि कुड आलेल्या वाक्यामध्येच एबल टू आणि अनेबल टू वापरावं लागतं. जर वाक्य कॅन आणि कुडचं आले असेल तर एबल टू घ्या आणि जर वाक्य कांट
What will do three मधून वन कसं करायचं? कसं करायचं? टू
आणि कुडंटचं असेल तर अनएबल टू घ्या.
सहा मधून एक का
चला ओके, तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. पुन्हा मी सांगतो, इकडे लक्ष द्या. पण प्रेझेंट आणि पास्ट, प्रेझेंट मध्ये कॅन येईल आणि कांट सुद्धा येईल, पास्ट मध्ये कुड येईल आणि कुडंट सुद्धा येईल.
पहिला
मग जर प्रेझेंट मध्ये कॅन आणि कांट आल्यानंतर काय हेल्पिंग वर्ब घ्या?
टू वन जा विल किती दोन
एम is R घ्या आणि पास्ट मध्ये आल्याच्या नंतर काय घ्या? वॉज आणि वेअर घ्या. पण लक्षात ठेवा, एबल टू कधी वापरा? जर प्रेझेंट मध्ये कॅन आलं आणि कुड आलं तर एबल टू वापरा आणि अनेबल टू कधी वापरा?
या टाईपचं इकडं
जर कांट आलं आणि कुडंट आलं तर अनेबल टू वापरा. तुम्ही हे मिनिंग नुसार सुद्धा अतिशय व्यवस्थितपणे काढू शकता. तर ओके फ्रेंड, तर माझ्याकडे जागा नाहीये, मला याला रब करावं लागेल आणि आता बहुता अतिशय सोपे आपण examples.
करून दाखवतो
Okay, I hope all of you understand it properly. Now I rough it. चला तर मी याला रब करतोय कारण माझ्याकडे जागा नाहीये.
लिमिट कळालं कसं करायचं? मल्टिप्लिकेशनमध्ये कन्वर्ट करूया.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हेल्पिंग वर्ब सुद्धा माहित नाहीये, हेल्पिंग वर्ब काय असतं, त्याचबरोबर तुम्हाला मॉडेल सुद्धा माहित नाहीये, कोणतं मॉडेल.
मल्टिप्लिकेशन काय इकडे बघा, टू वन जा टू, टू नाईन डिव्हिजन कसं करायचं?
तर नवीन अगदीशे सुरुवातीचा हा जो व्हिडिओ आहे, तर तुम्हाला नाही जरी समजलं तर त्यामध्ये काहीही वेगळं वाटून घेण्याचं कारण नाहीये, कारण आपली बॅचच आणखी सुरुवात झालेली नाहीये.
मल्टिप्लाय. डिव्हिजन डिवाइड उलटा हे कसं करायचं कळालं? याला असं करू शकतात, नाईन थ्री ट्वेंटी सेवन आणि ट्वेंटी नाईन.
तर विद्यार्थी मित्रांनो, आता सुरुवातीला मी तुम्हाला एबल टू कसं वापरायचं सांगतो आणि त्यानंतर मग अनएबल टू आपण वापरूता.
तर मग असं डिव्हिजन डिव्हिजन असं करायचं, एक
चला, फर्स्ट पहा एबल टू. एबल टू मी कधी सांगितलं तुम्हाला एबल टू वापरायचं? कॅन आणि कुड असेल तर काय करा, एबल टू वापरा. आता पहा, I can, हे वाक्य पहा, I can I can speak in English हे वाक्य आहे. I can speak in English. आता या वाक्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? एबल टू वापरायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सोप्या सोप्या पद्धत आहेत. पहा आता आय, आता मी तुम्हाला सांगितलं कॅन आलं तर काय घ्या, एम is R पैकी एक हेल्पिंग वर्ब घ्या. आता आयच्या समोर कोणते हेल्पिंग वर्ब येईल? एम येत असतं. ओके, एम is R पैकी आयच्या समोर काय येईल? एम येईल. I am, आता हे can remove करा. मी तुम्हाला जास्त काही रूल सांगणार नाहीये. आता काय करा, हे can remove करा. I am, आता एबल टू घ्या. I am able to speak in able to speak in English. Okay, I am able to speak in English. आता याच वाक्याला जर आता मी इथं कुड घेतलं तर काय येईल सर? अरे कुड घेतलं तर काही होणार नाही, एबल टू वापरता येईल. फक्त आपल्याला हेल्पिंग वर्ब पास्ट घ्यावं लागेल, कारण कुड जे मॉडेल आहे ते कोणतं आहे? पास्टचं मॉडेल आहे. चला आता पहा, I
ascending order.
I could speak in
Ascending order आधी छोटं घ्यायचं, म्हणजे उलटा करायचं.
English. I could speak in English. आता सर याच्यामध्ये एबल टू वापरायचं आपल्याला. I was able to speak in English. असे अनेक उदाहरण आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला करता येईल. पहा, I was able to speak in English. Okay sir, तर आता आपण एबल टू वापरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अनेबल कधी वापरता येईल? आता जर इथं पहा, I can speak in English म्हणजे ॲबिलिटी आहे माझ्यामध्ये, आणि अनेबल म्हणजे ॲबिलिटी माझ्यामध्ये नाहीये. मग कसं करावं लागेल या वाक्याला मला? I can't speak in English किंवा I can not speak in English. Okay, चला तर आपण ते सुद्धा एक वाक्य करू का, म्हणजे चारी सुद्धा मी एकत्रित लिहू का तुम्हाला समजण्यासाठी?
याचा अर्थ काय?
ओके, चला पहा, I can Not speak in English. Okay, I can not speak in English. आता याच्यामध्ये अनेबल वापरा सर.
चार किती?
चला पहा, I am unable to
तीन एका तीन एक दोन, एक दोन त्रिक दोन एक दोन,
speak in English. Okay, I am unable to speak in English. आता या कॅनच्या जागी जर कुड आलं असेल तर चला third fourth, I could I could speak in English.
तीन एका.
आता याच्या जागी करा I was unable to speak in English. Okay friend, तर अगदी याच पद्धतीने इंग्रजीची तुम्हाला तयारी करावी लागते. छोटी जी आपली कन्सेप्ट शिकायची असते विद्यार्थी मित्रांनो, तेव्हा कन्सेप्ट ही एकाच वाक्याने शिकायची असते. मी तुम्हाला टेन्स सुद्धा कन्सेप्ट पूर्ण टेन्स एका वाक्यातूनच शिकवून दाखवतो बाराच्या बारा. त्यानंतर वॉइस सुद्धा मी तुम्हाला त्याच पद्धतीने शिकवणार आहे. तर जी कन्सेप्ट आहे ना ती अतिशय सोप्या सोप्या वाक्याने शिकायची असते. आता आपल्याला एक्झामला असे वाक्य येणार नाही, आपल्याला एक्झामला असे सोपे वाक्य येत नाही. पण विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीचे ग्रॅमॅटिकल जे प्रोज स्ट्रक्चर आहे सेंटेन्सचं, हे प्रोज स्ट्रक्चर जे आहे ते प्रोज स्ट्रक्चर सेम असणारे वाक्य येत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला बरेच असे एक्झाम्पल घ्यायचे आहेत, तर मी तुम्हाला एक्झाम्पल आणखी घेणार नाही. तर आता लागलीच आपली थर्ड ऑगस्टला बॅच सुद्धा सुरू होत आहे. तर टीईटीच्या या ऑनलाईन बॅच साठी वायपी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर मी बालाजी मोरे तुमचं स्वागत करतोय. आणि नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशचा जो पोर्शन आहे टीईटीचा, अतिशय जी रेकॉर्डेड बॅच असेल किंवा लाईव्ह बॅच असेल, या बॅच साठी पूर्ण हंड्रेड पर्सेंट अतिशय सुंदर पद्धतीने अगदी बेसिक पासून आणि समजेल या पद्धतीने अतिशय सोप्या लँग्वेज मध्ये घेण्याचा काय करणार आहे मी प्रयत्न करायला. खास वैशिष्ट्य विद्यार्थी मित्रांनो वायपी अकॅडमीच्या या बॅचचं असं आहे की ही बॅच आपण फक्त टू थाउजंड रुपीजला आपण देत आहोत. आणि ही रेकॉर्डेड बॅच असेल, तुम्हाला लाईव्ह जरी जॉईन नाही होता आलं तर ऑफिसर वायपी अकॅडमीचं ऍप्लिकेशन आहे available on Play Store, you can download. तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. तर या ऍप्लिकेशनवर तुम्हाला भेटेल. नक्कीच आपण या लाईव्ह रेकॉर्डेड पोर्शन मध्ये भेटू. तोपर्यंत thank you. Okay, all of you, bye.